हॅलो गाईज, शुभ सकाळ. कसे आहात मंडळी? तुम्ही मजेतच असाल. RDB Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर चला भेटूया. तर गाईज, मी आलेलो आहे श्री समर्थ मेडिकल आणि हे आहेत आमचे आबा. आबा, हाय.
हाय.
शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
हे आमचे आबा आहेत. यांनी मला, आम्हाला सर्वांना सपोर्ट आहे औषधा गोळ्यांच्या बाबतीत. तर मला तर फुल सपोर्ट केलेला आहे आबांनी. मला कमरेचा बेल्ट, रिक्षावर त्रास झालेला, परत इतर औषधं पण त्यांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे. तर आबा, मेडिकल बाबतीत काय सांगू शकता का तुम्ही? किती वर्ष झाली तुम्हाला सर्व्हिस?
18 वर्ष.
18 वर्ष झाली.
हो.
बाकी अजून काय बोलायचं आहे? काय नाही. तर चला, आबांची भेट घेतलेली आहे, भेटूया. तर गाईज, मी आत्ता आलेलो आहे. बुधवार, रविवार आणि आज आहे शुक्रवार. तर इथे मच्छी घ्यायला आलोय माझ्या मित्राकडे, लंगोटी यार मित्र माझा.
वाम आहे का वाम पिवली?
गाईज बघा, आम्ही आलेलो इथे. गुलशन, जय भोले.
जय भोले.
भाऊजी नमस्कार.
अरे बाळा, कशाला टाकतोय?
वाम आहे का पिवली?
वाम आहे तिकडे स्टेशनला.
बाईकडे आहे तिकडं रोटरीला.
बाईकडे. तिने सगळं कुप्पा टाकलाय ते पाव.
वाम नाही ना?
तिने सगळं टाकलाय.
चला गाईज, इकडे वाम संपलेली आहे, आपण रोटरीला भेटूया. बाईकडे द्या. गाईज, मला लोकनगरीला वाम नाही भेटली, मी आलो इकडे देवकी बाईकडे. देवकी बाय, हाय.
हाय, हो, आम्ही इकडे.
वहिनी.
बोला.
हाय वहिनी, दुखावले काय?
दुखावली नाही, थकलो.
थकले का?
मग?
हे बघा गाईज, वाम दाखवा उचलून.
आणखी नाही येणार पण तोडले.
ही वाम भेटले मला अर्धा किलो. चला गाईज, भेटूया. आता मच्छी घेतलेली आहे, आता इथून निघतोय. मी आता आलेलो आहे आमच्या बारकूपाड्या गावामध्ये आणि माझा गुलशन मित्र, त्याचे वडील बघा. मामा, जय भोले.
जय भोले, जय भोले बाबा.
अरे बाबा, डायरेक्ट सुरत वरती घेतला. जय भोले. मामा, खपली का नाही मच्छी?
काय चालले आपली, धीरे धीरे खपते.
मग एक गाणं होऊन जाऊ दे ना. घे गाणं कुठला तरी. मच्छी हो, घे कुठला तरी गाणं मच्छी हो.
अरे मच्छी घेतल्यावर लोक मला हसतील म्हणजे.
नाही नाही, कला असतील. तुझी कला आहे ती, कला दाखवायला लाजायचं नसतं मामा.
काढून घेतला असेल.
हे मामा.
हे बाई, नको रे बाबा.
बघ मामा लाजतं कला दाखवायला.
मामा, एक बोंबील टाका.
चल मामा, भेटू मग. तुझी इच्छा नाही ना गाणं बोलायची?
एक करवीचा गाणी बोलत.
हा, जुरुसाच बोल, जुरुसा जुरुसा.
मी कसं तरी मामाला तयार केलेलं आहे गाणं बोलायला. बघा आता मच्छीच्या गाणं याच्यावर कुठलं तरी गाणं बोलणार आहे का मामा? मामा बोल गाणं, चाल एक होऊन जाऊ दे.
या या कोल्याचा बोंबील हलवा, अहो या या कोल्याचा बोंबील हलवा, बोंबील हलवा आणि जवला, अरे कोलबी त्याची पलवा. अरे या या कोल्याचा बोंबील हलवा, अहो या या कोल्याचा बोंबील हलवा. बस.
मामा एक नंबर. बघा मामाने किती छान गाणं बोललेलं आहे. मामा चला भेटूया आता. मामा बाय बाय. मामा बोलतो अजून एक पुढचा कडवा राहिलाय, तर तो पण घेऊया आता. घे मामा.
ती बोटी नको ती काठी, पाहिजे याला चिंबोरी मोठी. अरे नको ती बोटी नको ती काठी, पाहिजे याला चिंबोरी मोठी. या या कोल्याचा बोंबील हलवा, अहो या या कोल्याचा बोंबील हलवा. बस नको जा लोक बोलते त्याला काहीतरी बोल.
चल मामा बाय बाय, भेटूया. गाईज, हा बघा बुऱ्या मित्र, गुलशनचा मुलगा आता गावामध्ये आल्या आल्या मला भेटलेला आहे. हाय बुऱ्या, कसा आहेस?
आहे. बरं आहे.
कुठे गेलता?
लोट मच्छी याला.
का? मच्छी घ्यायला बापासकडे?
हा.
हा ग, मग?
काय घेतलं तुम्ही?
काय बोलता?
तुम्ही आहेत मच्छी? तुम्ही आहेत मच्छी?
मी मच्छी आणली आता तुझ्या बापासकडून. हे आमचा भुऱ्या मित्र. आज अख्खी फॅमिली भेटलेली आहे, फक्त मावशी नाही भेटली बस.
असं आता.
तर घरी चालले का आता तू? तर चल भेटू मग.
म्हणते तुम्ही काम आहे.
तर चला भेटूया काय. तर गाईज मी आता घरी आलेलो आहे. मामी हाय. मामी एकदम बिझी आहे भाकरी याच्यामध्ये. भाकर बरोबर नाही आली तर मामा पिसलं ना, त्यासाठी मामीने हाय पण नाही केलं मला. तर चला गाईज घरी आलोय मी आता, भेटूया. तर गाईज मी आत्ता घरात आलेलो आहे आणि माझी मुलगी बघा कशी झोपलेली आहे. माझा पिल्लू, माझा पोऱ्या, हागीज हागीज घातलाय हागीज. ती 12-1 वाजता उठते रोज, रोज 12-1 वाजता उठते, मजबूत झोपते. तर चला गाईज माझ्या मुलीला शाळेत घेऊन चाललोय मी. बघा कशी चाललंय बघा पोर माझी. बाय. चला BMW मध्ये बसूया आता.
तर गाईज, माझं मुलीचं काहीतरी राहिलेलं शाळेत बोलवलंय घेऊन. तर बघा काय राहिलेलं, दाखव बाय. हे बघा कशा खोट्या नोटी आहेत, 520. या नोटी चिपकवायच्यात तिला, अर्ध्या चिपकवल्या त्याने घरी. तर चल, टाइम झालाय भरपूर, निघूया. आलता मामा, हाय.
हाय.
बघा ही मोटर नवीन टाकलेली आहे आम्ही.
आतमध्ये आहे.
आतमध्ये आहे मोटर, हे बघा ही. हा आलता मामा आता रिपेअर करतोय आमची मशीन. आणि झाली आहे का बघ?
झाली.
ओके झाली ना?
हा.
बघ मग कपडे नाही सुकलं परत बोलवे ना तुला फोन करून.
हा, कपडे नाही सुकले बोलवलं, कपडे इस्त्री झाल्यावर नाही बोलवलं.
हा, इस्त्री झाल्यावर नाही, कपडे सुकले पाहिजेत ना.
कपडे सुकतील ना, का नाही सुकणार?
हा चल मग भेटू.
Okay bye.
Next time परत काय खराब झाल्यावर तुला फोन करीन. ते स्टिकर का काढतोय? नवीन वाटली पाहिजे ना, स्टिकर नको ना काढू.
ते जंतू असं घाण येड्या पाण्याची.
अरे पण नवीन वाटली पाहिजे ना, भरले ते एवढे वर्ष होऊ दे ना, काय फरक पडतो.
अरे नवीनच आहे ती.
स्टिकर काढू नको ना, स्टिकर नको काढू, नवीन वाटली पाहिजे.
मी त्याला वाटलं लागेल भेटत त्याला.
गाईज बघा अजून कशी नवीन टकाटक आहे आमची मशीन.
हो
का तर त्याला सांगितलं टेप काढू नको. शोरूम वाटते की नाही?
यो बघा, इथं बसलो ना, माझा व्हिडिओ बनवून टाकत ना, लोक बोलतील तुझा मला एक फॉर्म मध्ये आणून सोडत.
लोक काय बोलतील? हो, लोकांना तेवढाच टाइम आहे
मग
तुझ्याबद्दल बडबड करायला.
इस बेचारे का कोई कसूर नहीं.
झालं का लोकांच्या घर?
तर गाईज बघा माझा मामा किती मेहनती आहे, आतमध्ये वॉशिंग मशीन ढकलत घेऊन चाललाय माझा मामा.
ये आता तू पोचतो ये.
बघा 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 किती मदत केली मला त्याने.
तू अजून बघता खातो.
Thank you मामा, thank you.
Bye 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 bye.
हे तुझा बोरिया बिस्तर का?
नाही, हे सामान
चला मामाने मला हेल्प केलेली आहे. मशीन कोणी बनवायला सांगितले
माझं घेऊ नका.
मग आता? तर गाईज गुड इव्हनिंग. माझी झोप झाली आहे, मी उठलोय आत्ता आणि मी चाललोय माझ्या मुलीला आणायला. तिची 5:30ला शाळा सुटते. तर माझ्या सोबतीला बघा कोण आलंय, ती माझ्या मागे लागतेच.
हाय, चल मग. काय चल, कुठे चालली बाय? भ्रुम चालली. दीदीला आणायला चालली ना? हे घाबरली. दीदीला आणायला चालली ना तू? कुठे चालले? चला गाईज, बसतो मी माझ्या BMW मध्ये. बाय ऐकर परत. सुमन मावशी, तिला विचारू आपण कशाला आले. तू तू कशाला आले इथे?
पोरांना न्यायला.
कुठल्या?
दिलीपच्या.
दिलीपच्या पोरांना घ्यायला आले. ही बाय बघ, बाय.
बघ. काय तर.
बाय लाजत बघ गौरी.
हा, काय लागतं?
इथं बस बाकड्या, हे इथं बाकडा आहे बघ, इथं बस.
बस बाकड्या बस.
त्यांना यायला टाइम आहे ना आता.
5:30ला येते ना.
तब्येत कशी आहे तुझी?
माझी तब्येत नाही बाबा बरी.
हा.
नाही ना, अजून नाही बरं वाटत नाही.
आता मगाशी मग येताना दिसलेलं ते.
ते स्टेशनला गेलो बँकेत.
स्टेशनला गेलते का? चल मग मी जातो माझ्या मुलीला आणायला.
हा, जा.
चला गाईज, भेटूया. माझा आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच सपोर्ट करा. जय एकविरा.